प्रती शिवाजीचं नाट्य उजेडात येईपर्यंत शिवरायांची मुख्य पालखी विशाळगडाच्या दिशेने वेगात दौडत होती. बाजीप्रभू देशपांडे, रायाजी नाईक, शंभूसिंह जाधव व 600 सैनिकांसह अंधाऱ्या रात्री डोंगरदऱ्यांच्या अवघड चढउतारांवरून आडवाटेने आषाढाच्या भर पावसात जळवा असलेल्या चिखलातून न उसंत घेता, आवाजही करायचा नाही असे सुमारे 60 मैलांचे अंतर कापायचे होते आणि थकूनही मग शत्रूशी लढायचेही. हिंदवी स्वराज्याच्या रक्षणाच्या या अग्निपथावर होरपळले तरी आई गं म्हणायचे नाही असे व्रतच होते. हे वीर म्हणजे जणू सूर्याच्या रथाचे वेगवान विजयी सहस्त्र वारूच. मृत्यू समोर असतानाही महाराजांच्या रक्षणासाठी आपल्या जीवाची बाजी लावणारा प्रती_शिवाजी बनून राहिलेला वीर शिवा काशिद हा या महानाट्याचा महानायक होता. पन्हाळगडाच्या पायथ्याशी नेबापूर स्थित या महानायकाची चिरंतन समाधी. हर हर महादेव.